आता जे सरकार आहे, भाजपचं सरकार आहे, हिंदुत्ववादी विचारधारेचं जे सरकार आहे, कर्मठ हिंदुत्ववादी विचारधारेचं सरकार आहे. हे म्हणजे काही हिंदूंचं सरकार नाही, तर हे कर्मठ विचारधारेचं सरकार आहे. आणि ह्या कर्मठ विचारधारेच्या सरकारने जो बहुजनांचा विचार आहे, जो शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे, जो बहुजनांचा विचार आहे, जो 18 पगड जातीला एकत्र घेऊन जाणारा जो विचार आहे, तो विचार मोडीत काढण्यासाठी गेले काही महिने म्हणजे विशेषतः हे जे सरकार देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकार सत्तेत आल्यानंतर ते अगदी जोरदारपणे हे प्रयत्न करत आहे. बमो पुरंदरे यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये लिहिलेला दादोजी कोंडदेवांचा जो संदर्भ आहे गुरु म्हणून, शिवाजी महाराजांचे गुरु म्हणून, तो हटवण्याचा विषय असेल, याच्यामध्ये संभाजी ब्रिगेडने नेहमीच अग्रेसर भूमिका घेतलेली आहे. वर्ण वर्चस्ववादी विचारधारेला Sambhaji Brigade किंवा प्रवीणदादा गायकवाड असतील यांच्यामुळे धक्का पोचला होता. प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरील घटना ही अतिशय संतापजनक घटना आहे. अशीच घटना ही श्यामसुंदर सोन्नर यांच्या बाबतीत ही घडलेली होती, माझ्या बाबतीत सुद्धा अशी घडलेली होती घटना. तर यासाठी ज्या पुरोगामी विचारधारेचे राजकीय पक्ष आहेत, जे पुरोगामी विचारधारेचे ज्या संघटना आहेत, त्यांनी अशा घटनांमध्ये एकत्र येणं गरजेचं आहे. त्यासाठी सरकारला सळो की पळो करून सोडायला पाहिजे. अशा घटनांचं न्यायालयीन पातळीवर ताकदीने बाजू मांडली गेली पाहिजे. त्यासाठी चांगले खमके ताकदीचे वकील नेमले गेले पाहिजेत. हे सगळं महाविकास आघाडी असेल किंवा पुरोगामी किंवा महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, महात्मा फुले यांचं नाव घेणारे, शिवाजी महाराजांचं नाव घेणाऱ्या, संभाजी महाराजांचं नाव घेणाऱ्या संघटना, लोक ह्या सगळ्या गोष्टी करत नाहीत. हे मी अतिशय खेदाने नमूद करतो, माझ्या अनुभवातून नमूद करतो. आता जी वेळ आलेली आहे ती संविधानाला मानणाऱ्या, लोकशाहीला मानणाऱ्या, राजघटनेला मानणाऱ्या, शिव शाहू फुले आंबेडकर या विचारधारेला मानणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व विचारवंतांनी एकत्र येण्याची गरज आहे. नाहीतर अन्यथा पुढचा काळ हा वाईट असेल. आता जे ह्या विचारधारेची जी लोक आहेत ती एकटी एकटी पडलेली आहेत आणि ते एकट्या एकट्याच्या पातळीवरच हे लढाई करत आहेत. खरं तर RSS वादी लोक असतील, हिंदुत्ववादी लोक असतील, यांच्याकडून आपण धडा शिकला पाहिजे. कारण ज्यावेळी एखाद्यावर, त्यांच्या विचारधारेच्या व्यक्तीच्यावर एखाद्यावर काही संकट कोसळतं, त्यांच्यावर असा काही गुन्हा दाखल होतो किंवा त्यांच्यावर हल्ला होतो, त्यावेळी त्यांची मातृसंघटना जी असते ती लगेच वरून आदेश येतात आणि त्या व्यक्तीला किंवा त्या संघटनेला जे जे काही पाठबळ हवं असेल, म्हणजे कायद्याचं पाठबळ हवं असेल, त्यांना कायदेशीर काही लढाई लढायचं असेल, त्यांना काही लोकांची मदत हवी असेल, तर ती सगळ्या प्रकारची हर तऱ्हेची मदत RSS कडून, RSSच्या लोकांकडून किंवा त्या विचारधारेच्या लोकांकडून, संघटनेकडून त्या अन्यायग्रस्त किंवा संकटात सापडलेल्या व्यक्तीला ती मदत केली जाते. असं केला माझा 25 वर्षातला पत्रकारितेतला अनुभव आहे.
नमस्कार, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपणास माहीत आहे की प्रवीण दादा गायकवाड जे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्यावर हल्ला झालेला आहे. काल हल्ला झाला, अतिशय घृणास्पद असा हल्ला झाला. त्यांच्या अंगावर शाई ओतण्यात आली, त्यांना वाहनातून, त्यांच्या गाडीतून त्यांना बाहेर काढण्यात आलं. त्यांच्यावर अतिशय चुकीच्या पद्धतीने एका टोळक्याने हल्ला केलेला आहे. ShivDharma Pratisthan नावाच्या संघटनेचे जे संस्थापक आहेत Dipak Kate यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी हा हल्ला केलेला आहे आणि हे पुरोगामी महाराष्ट्राला न शोभणारी ही गोष्ट आहे. याचं कारण असं की प्रवीण दादा गायकवाड हे संभाजी महाराज असतील, शिवाजी महाराज असतील, तर यांचा खरा इतिहास पुढं आणण्याचं काम प्रवीण दादा गायकवाड यांच्या Sambhaji Brigade या संघटनेने केलेलं आहे. आणि त्यांच्याच या संघटनेवर म्हणजे छत्रपतींचं नाव, छत्रपती संभाजी असं नाव या संघटनेच्या नावात नाही असं काहीतरी कारण पुढे करून त्यांच्यावर जो हल्ला केलेला आहे हे अतिशय चुकीचं आहे. संभाजी महाराजांच्या नावाने किंवा शिवाजी महाराजांच्या नावाने अशा अनेक संस्था आहेत. शिवाजी विद्यापीठ जे आहे त्यांच्याही नावात छत्रपती असा उल्लेख नाही. असं असताना जर अशा पद्धतीने एखाद्या संघटनेवर हल्ला केला जात असेल तर ते अतिशय चुकीचं आहे. खरं तर आपणास माहीत आहे की ही जी संघटना आहे, Sambhaji Brigade ही जी संघटना आहे ते गेली कित्येक वर्ष समाजामध्ये सक्रिय आहे. मला पत्रकारितेमध्ये 25 वर्ष झालेले आहेत आणि 25 वर्षापासून मी ही संघटना बघतोय. तर ही संघटना काय करते तर संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज असेल किंवा एकूणच मराठ्यांचा जो इतिहास आहे त्यातील या इतिहासाचं विकृतीकरण यापूर्वीच्या इतिहासकारांनी केलेलं आहे. ते विकृतीकरण थांबवण्याचं फार मोठं ऐतिहासिक काम Sambhaji Brigade असेल किंवा अन्य इतिहासकार असतील, ते अन्य इतिहासकारांनी जे इतिहासातील विकृतीकरण जे समोर आणलं तेच विकृतीकरण त्यातली जे दुरुस्ती आहे ते संभाजी ब्रिगेडसारख्या संघटनांनी पुढे नेलेले आहेत. तर हे जे विकृतीकरण करणारे कोण होते, बमो पुरंदरे यांच्यासारखे लोक असतील, तर यांनी इतिहासामध्ये जे काही चुकीच्या गोष्टी लिहिलेल्या होत्या, उदाहरणार्थ दादोजी कोंडदेव हे शिवाजी महाराजांचे गुरु होते किंवा रामदास स्वामी हे शिवाजी महाराजांचे गुरु होते, अशा चुकीच्या गोष्टी ह्या मराठी माणसांवर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे अनुयायी असतील, त्यांना रिस्पेक्ट देणारी लोक असतील, संभाजी महाराजांना रिस्पेक्ट देणारी लोक असतील, तर अशा लोकांवर, अशा मावळ्यांच्या डोक्यांमध्ये हे चुकीचं काहीतरी भरवण्याचं काम आतापर्यंतच्या जुन्या इतिहासकारांनी केलेलं होतं. परंतु ते पुराव्यानिशी अनेक इतिहासकारांनी हे सगळं म्हणणं खोडून काढलेलं आहे. याच्यामध्ये अनेक इतिहासकारांची म्हणजे खरा इतिहास लिहिणाऱ्या अनेक इतिहासकारांची पुस्तकं मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. म्हणजे जसं की जयसिंगराव पवार आहेत किंवा आह साळुंके आहेत, यांची पुस्तकं मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. त्यानंतर श्रीमंत कोकाटे आहेत, यासारख्या अनेक इतिहासकारांनी खरा इतिहास समोर आणलेला आहे. मामा देशमुख आहेत, यांनी खरा इतिहास पुढे आणलेला आहे. तर अशा इतिहासकारांनी ज्या खऱ्या गोष्टी समोर आणलेल्या आहेत त्या गोष्टी समोर नेण्याचं काम हे संभाजी ब्रिगेडनं केलेलं आहे. आणि यापूर्वी आपणास माहीत असेल की दादोजी कोंडदेवांचा पुतळा हटवण्याचं प्रकरण असो किंवा दादोजी किंवा बमो पुरंदरे यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये लिहिलेला दादोजी कोंडदेवांचा जो संदर्भ आहे गुरु म्हणून, शिवाजी महाराजांचे गुरु म्हणून, तो हटवण्याचा विषय असेल, याच्यामध्ये संभाजी ब्रिगेडने नेहमीच अग्रेसर भूमिका घेतलेली आहे. तर संभाजी ब्रिगेडच्या या अग्रेसर भूमिकेमुळे काय झालं, तर जे एक उच्चवर्णीय लोक होती, जे इतिहासाचं जे ब्राह्मणीकरण केलेलं होतं, तर त्या उच्चवर्णीय लोकांचं आणि जे बहुजनांवर असा जो खोटा इतिहास थोपवलेला होता तो संभाजी ब्रिगेडमुळे हा इतिहास खोटा इतिहास इतिहासातून नाहीसा करण्यात आला किंवा तो काढून टाकण्यात आला. असं असतानाही ही जी एक विचारधारा आहे, जी उजवी विचारधारा आहे आणि जी नेहमी बहुजन वर्गाला त्यांच्या डोक्यात विष कालवण्याचं काम करत असते, त्यांना खोटा इतिहास सांगत असते, ही जी विचारधारा आहे ब्राह्मणी विचारधारा आहे. ब्राह्मणी म्हणजे चांगल्या अर्थाने नाही तर वाईट अर्थाने ब्राह्मणी, जी वर्चस्ववादी, वर्णवर्चस्ववादी जी विचारधारा आहे अशा अर्थाने मी बोलतोय. तर ही जी वर्ण वर्चस्व विचारधारा आहे, या वर्ण वर्चस्ववादी विचारधारेला Sambhaji Brigade किंवा प्रवीणदादा गायकवाड असतील यांच्यामुळे धक्का पोचला होता. त्यांच्यामुळे त्यांना त्यांचं जे वर्णवर्चस्वाचा जो हेतू आहे तो कुठेतरी त्या हेतूला धक्का पोचवण्याचं काम या संघटनेने आणि प्रवीणदादा यांनी केलेलं होतं. परंतु विशेषतः गेल्या 15 वर्षात, गेल्या 20 वर्षात मराठा सेवा संघ असेल किंवा Sambhaji Brigade सारख्या संघटना असतील किंवा जयसिंगराव पवार यांच्यासारखे इतिहासकार असतील किंवा अलीकडे इंद्रजित सावंत यांच्यासारखे इतिहासकार असतील, तर अशा श्रीमंत कोकाटे असतील, तर अशा इतिहासकारांनी हे जे वर्णवर्चस्ववादी इतिहासकार आहेत त्यांनी जो खोटा इतिहास लिहिलेला आहे तो जनतेला, बहुजनांना सांगून त्यांचं एक प्रकारे विचार परिवर्तन त्यांच्यामध्ये घडवून आणलेलं होतं. आणि हे विचार परिवर्तन करीत असताना वर्णवर्चस्ववादी संघटनांना, म्हणजे याच्यामध्ये मग RSS असेल किंवा भाजप असेल किंवा यांच्या ज्या या विचारधारेला मानणाऱ्या ह्या ShivDharma Pratisthan संघटना असतील, संभाजी भिडेंसारखे लोक असतील, तर यांना मात्र त्याचा मोठा धक्का पोचलेला होता. कारण हे जे संघटना आहेत हे वर्ण वर्चस्ववादी विचाराने मिश्रित असा इतिहास लोकांसमोर नेत असताना Sambhaji Brigade सारख्या संघटना हा खोटा इतिहास उपटून टाकण्याचं काम करत होते. म्हणून प्रवीणदादा गायकवाड असेल किंवा त्यांची Sambhaji Brigade असेल, ह्याला बदनाम करण्यासाठी हा हल्ला केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये काय सांगितलं तर बाबा Sambhaji Brigade यांच्या या संघटनेच्या नावात छत्रपती हा उल्लेख नाही. आणि त्याच्यावर प्रवीणदादा गायकवाड यांनी जे स्पष्टीकरण दिलेलं आहे मीडियासमोर, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की आम्ही धर्मादाय आयुक्तांकडे यापूर्वीच छत्रपती नावाचा अंतर्भाव करण्याचं पत्र दिलेलं आहे, परंतु हा हल्ला केवळ या कारणासाठी केलेला नाही तर आता सरकार कुणाचं आहे सत्तेत असं त्यांनी अंगुली निर्देश केलेला आहे. आणि ते खरंच आहे. जे आता जे सरकार आहे भाजपचं सरकार आहे, हिंदुत्ववादी विचारधारेचं जे सरकार आहे, कर्मठ हिंदुत्ववादी विचारधारेचं सरकार आहे. हे म्हणजे काही हिंदूंचं सरकार नाही तर हे कर्मठ विचारधारेचं सरकार आहे. आणि ह्या कर्मठ विचारधारेच्या सरकारने जो बहुजनांचा विचार आहे, जो शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे, जो बहुजनांचा विचार आहे, जो 18 पगड जातीला एकत्र घेऊन जाणारा जो विचार आहे, तो विचार मोडीत काढण्यासाठी गेले काही महिने म्हणजे विशेषतः हे जे सरकार देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकार सत्तेत आल्यानंतर ते अगदी जोरदारपणे हे प्रयत्न करत आहे. खरं तर हे प्रयत्न 2014 सालापासूनच सुरू झालेले आहेत, परंतु आता जी मुख्यमंत्री पदाची देवेंद्र फडणवीसांची जी ही दुसरी टर्म आहे, या टर्ममध्ये असा जो विचार आहे, जो संविधानवादी विचार आहे, जो लोकशाहीवादी विचार आहे, जो पुरोगामी विचार आहे, बहुजनवादी विचार आहे, या विचारधारेला मोडीत काढायचं काम या सरकारने सुरू केलेलं आहे आणि त्यासाठी सत्तेचा दुरुपयोग केला जातोय. म्हणूनच प्रशांत कोरटकर सारखे जे पत्रकार आहेत किंवा हे राहुल सोलापूरकर सारखे तथाकथित अभिनेते विचारवंत आहेत किंवा आता जो Dipak Kate जो आहे यांच्यासारखे जे स्वयंघोषित शिवाजी महाराजांचं किंवा संभाजी महाराजांचं नाव घेऊन संघटना चालवणारे हे जे नेते आहेत, तर यांनी अशा पुरोगामी विचारधारेच्या संघटनेच्या नेत्यांवर, अशा संघटनांवर हल्लाबोल करायला सुरुवात केलेली आहे. आता जे जनसुरक्षा विधेयक आलेलं आहे त्याचं कायद्यामध्ये सुद्धा रूपांतर होईल, ते विधेयक पास झालेलं आहे विधानसभेमध्ये. तर असे जे विधेयक आहेत, तर अशा विधेयकांचा जो हेतू आहे तो हाच हेतू आहे की ज्या डाव्या विचारधारेच्या संघटना आहेत, पुरोगामी विचारधारेच्या संघटना आहेत, ज्या बहुजनवादी विचारधारेच्या संघटना आहेत, शिवशाहू फुले आंबेडकरांना मानणाऱ्या संघटना आहेत, महात्मा गांधींना मानणाऱ्या संघटना आहेत, तर ह्या ज्या अशा संघटना आहेत, जे लोकशाही तत्वांना मानणारे संघटना आहेत, संविधानाला मानणाऱ्या संघटना आहेत, आणि हा जो विचार आहे तो मोडीत काढण्यासाठी यांना काहीतरी अर्बन नक्षलवाद अशा पद्धतीचं काहीतरी त्यांच्यावर थोपवायचं, त्यांना राष्ट्रद्रोही म्हणायचं. या संघटनांनी, या विचारधारेच्या लोकांनी जर काही आंदोलन उभं केलं, यांनी काही विचार मांडला, यांनी जर सरकारवर टीका केली, आक्रमक टीका केली, सरकारमधला काही भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणला, सरकारमधल्या काही मंत्र्यांना अडचणी येतील अशी काही प्रकरणं जर बाहेर काढली, असे पत्रकार सुद्धा असतील आमच्यासारखे जे या विचारधारेचे आहेत, तर यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करायचे, हे आतापर्यंत ह्या सरकारने म्हणजे माझ्या उदाहरणातून आपणास दिसतच असेल, परंतु अशा कारवाया करण्यासाठी जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे हे अगदी स्पष्ट दिसतंय. आणि मग जे प्रवीणदादा गायकवाड आहे यांच्यावर जे आता जो हल्ला झालेला आहे, यापूर्वी ज्ञानेश महाराव यांच्यावर सुद्धा हल्ला झाला होता. अशा अनेक घटना आहेत. श्यामसुंदर सोन्नर जे आहेत, पत्रकार आहेत, कीर्तनकार आहेत, त्यांनी जी संविधान दिंडी सुरू केलेली आहे, तर अशा पत्रकारांवर, अशा सामाजिक कार्यकर्त्यांवर नक्षलवाद असेल किंवा दहशतवाद असेल, असलं काहीतरी त्यांच्या नावे खपवायचं आणि त्यांच्या मागे पोलिसांचा ससेमिरा लावायचा, असा प्रकार सगळीकडे सुरू आहे. प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर झालेला हा हल्ला संतापजनक आहे. त्यांनी खरं तर म्हटलंय की आम्ही याचा निषेध करणार नाही, आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर देऊ. संभाजी ब्रिगेडला मानणारा फार मोठा वर्ग महाराष्ट्रात आहे. ही काय नुसती आरोळ्या ठोकणारी किंवा आंदोलनं ठोकणारी संघटना नाही, तर त्या विचारधारेला पूरक असं अतिशय रचनात्मक काम या संभाजी ब्रिगेडचं आहे. सरकारी यंत्रणेमध्ये त्यांचे अनेक लोक त्यांनी घडवलेली आहेत, अनेक लोकांना खरा इतिहास त्यांनी शिकवलेला आहे. त्याच्यामुळे Sambhaji Brigade वर हा जो काही हल्ला झाला आहे तो महाराष्ट्रातील तमाम शिव, शाहू, फुले, आंबेडकर या विचारधारेच्या लोकांना अजिबात पटणार नाही. पुरोगामी विचारधारेला ही जी घटना आहे ती बिलकुल पटणार नाही. आणि आता जी वेळ आलेली आहे ती संविधानाला मानणाऱ्या, लोकशाहीला मानणाऱ्या, राजघटनेला मानणाऱ्या, शिव, शाहू, फुले, आंबेडकर या विचारधारेला मानणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व विचारवंतांनी एकत्र येण्याची गरज आहे. नाहीतर अन्यथा पुढचा काळ हा वाईट असेल. आता जे या विचारधारेची जी लोक आहेत ती एकटी एकटी पडलेली आहेत आणि ते एकट्या एकट्याच्या पातळीवरच हे लढाई करत आहेत. खरं तर RSS वादी लोक असतील, हिंदुत्ववादी लोक असतील, यांच्याकडून आपण धडा शिकला पाहिजे. कारण ज्यावेळी एखाद्यावर, त्यांच्या विचारधारेच्या व्यक्तीच्यावर एखाद्यावर काही संकट कोसळतं, त्यांच्यावर असा काही गुन्हा दाखल होतो किंवा त्यांच्यावर हल्ला होतो, त्यावेळी त्यांची मातृसंघटना जी असते ती लगेच वरून आदेश येतात आणि त्या व्यक्तीला किंवा त्या संघटनेला जे जे काही पाठबळ हवं असेल, म्हणजे कायद्याचं पाठबळ हवं असेल, त्यांना कायदेशीर काही लढाई लढायचं असेल, त्यांना काही लोकांची मदत हवी असेल, तर ती सगळ्या प्रकारची हर तऱ्हेची मदत RSS कडून, RSSच्या लोकांकडून किंवा त्या विचारधारेच्या लोकांकडून, संघटनेकडून त्या अन्यायग्रस्त किंवा संकटात सापडलेल्या व्यक्तीला ती मदत केली जाते. असं केला माझा 25 वर्षातला पत्रकारितेतला अनुभव आहे. परंतु पुरोगामी विचारधारेची व्यक्ती अशा जर संकटात सापडली तर ती एकटीच पडते. हे काँग्रेससारखे पक्ष आहेत किंवा महाविकास आघाडीमधले पक्ष आहेत, त्या पक्षांकडून एखाद्या दुसऱ्या नेत्याकडूनच अशा संकटग्रस्त व्यक्तीला अन्याय निवारण करण्यासाठी, कायदेशीर बाबींसाठी फार कमी आणि तोकडी मदत होती. परंतु ज्या पद्धतीनं म्हणजे ज्या प्रकारे तो घटना आहे, अतिशय गंभीर घटना असेल तर त्यासाठी हवी तशा ताकदीने मदत केली जात नाही. प्रवीण दादा गायकवाड यांच्यावरील घटना ही अतिशय संतापजनक घटना आहे. अशीच घटना ही श्यामसुंदर सोन्नर यांच्या बाबतीत ही घडलेली होती, माझ्या बाबतीत सुद्धा अशी घडलेली होती घटना. तर यासाठी ज्या पुरोगामी विचारधारेचे राजकीय पक्ष आहेत, जे पुरोगामी विचारधारेचे ज्या संघटना आहेत, त्यांनी अशा घटनांमध्ये एकत्र येणं गरजेचं आहे. त्यासाठी सरकारला सळो की पळो करून सोडायला पाहिजे. अशा घटनांचं न्यायालयीन पातळीवर ताकदीने बाजू मांडली गेली पाहिजे. त्यासाठी चांगले खमके ताकदीचे वकील नेमले गेले पाहिजेत. हे सगळं महाविकास आघाडी असेल किंवा पुरोगामी किंवा महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, महात्मा फुले यांचं नाव घेणारे, शिवाजी महाराजांचं नाव घेणाऱ्या, संभाजी महाराजांचं नाव घेणाऱ्या संघटना, लोक ह्या सगळ्या गोष्टी करत नाहीत. हे मी अतिशय खेदाने नमूद करतो, माझ्या अनुभवातून नमूद करतो. प्रवीण दादांच्या भोवती, त्यांच्या पाठीमागे आपण ठामपणे उभं राहण्याची गरज आहे आणि सरकारच्या संरक्षणाखाली ह्या ज्या काही हिंदुत्ववादी संघटनांनी जो काही नंगानाच घातलेला आहे त्यांचा पर्दाफाश करण्याची, ते कसे बेकायदा वागतायत हे समोर आणण्याची गरज आहे. धन्यवाद.